ही पहिली अशी मूवी ठरली जिचा ट्रेलर आणि टीजर न पाहताच मी या मूवीसाठी एक्सायटेड होतो. हो मित्रांनो, कारण या मूवीचं टायटलच पाहून मी याच्या प्रेमात पडलो. एकंदरीत हे टायटल तुम्हाला देखील विचार करायला भाग पाडेल. हो मित्रांनो, मी बोलत आहे ओजी या मूवीबद्दल. तर ही मूवी कशी आहे, बघण्यायोग्य आहे की नाही हे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला सगळं समजेल. त्याआधी नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रभुराज आणि तुम्ही पाहताय Mmovies Katta. तर चला तर सुरू करूया आजचा रिव्ह्यू. मित्रांनो, साऊथचा चमकता चेहरा म्हणल्यानंतर एक नाव आपल्या तोंडावर कायम येतं आणि ते म्हणजे पवन कल्याण. हो मित्रांनो, तर पवन कल्याण शेवटचा त्यांचा मूवी घेऊन येत आहेत आणि त्याचं नाव आहे they call me OG आणि हा मूवी थिएटरमध्ये रिलीज झाला आहे. एकंदरीत पवन कल्याणचे जसे मूवी असतात मसाला प्लस मास, तसाच हा मूवी देखील आहे. तर स्टोरी आहे एका ड्रग माफियाची आणि त्याच्या विरोधात खडा असतो एक असा योद्धा जो इमॉर्टल सारखा आहे. अंडरवर्ल्ड म्हणलं की मित्रांनो मुंबईचं नाव हे येतच, कारण मुंबई ही असं शहर आहे ज्याला सोन्याचं तसेच त्याचबरोबर ड्रीम सिटी देखील म्हणलं जातं. तर ही कहाणी सुद्धा मुंबईमध्ये सुरू होते. पवन कल्याण हे या मूवीमध्ये एका वॉरियरचा रोल निभवत आहेत, जो रक्षण करत असतो एका अशा पोर्टचं ज्या पोर्टमध्ये आहे खूप सारं सोनं. पवन कल्याण, प्रकाश राज, त्याचबरोबर इम्रान हाशमी स्टारर ही मूवी ओजी कालच थिएटरमध्ये रिलीज झाली आणि मित्रांनो याचा अनुभव एक वेगळाच होता. पवन कल्याणच्या फॅन्ससाठी ही मूवी एक सणच ठरणार आहे, कारण त्याचे मास सीन्स आणि त्याची ॲक्टिंग टॉप क्लास आहे. पवन कल्याण, प्रकाश राज हे ॲक्टर्स असताना देखील एका ॲक्टरने त्यांचं देखील स्क्रीन प्ले खाल्लं आणि तो म्हणजे इम्रान हाशमी. हो मित्रांनो, इम्रान हाशमीला आपण लवर बॉय म्हणून तर ओळखतोच, पण इम्रान हाशमीने पहिला आपला असा चित्रपट केलाय साऊथमध्ये ज्या ज्यामध्ये तो विलनचा रोल निभवतोय. आणि हो मित्रांनो, खात्रीशीर सांगतो, ओमीचा रोल तुम्हाला नक्की आवडेल. एकंदरीत मूवीची कहाणी अंडरवर्ल्ड वर्सेस आपला हिरो अशी ठरणार आहे. तर आपला हिरो दुनियेला वाचवू शकतो का नाही हे बघावं लागेल या मूवीमध्ये. मूवीचे प्लस पॉईंट सांगायचे म्हटलं तर मेगास्टार पवन कल्याण यांची ॲक्टिंग तसेच त्यांचे ॲक्शन सीन्स. ॲक्शन सीन्स हे मोठ्या स्केलवर केले आहेत, त्याचबरोबर त्यांची कोरिओग्राफी आणि सिनेमॅटोग्राफी देखील टॉप क्लास आहे. इम्रान हाशमी यांची ॲक्टिंग तोडू आहे, म्हणजे पवन कल्याणला ते टॉप टू बॉटम बीट करतायत. पवन कल्याण यांचा स्वॅग तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, जेव्हा जेव्हा ते स्क्रीनवर येतात तेव्हा तेव्हा पूर्ण मूवीला खाऊन टाकतात. तर या मूवीचे प्लस पॉईंट बोलायचं झालं तर ते या मूवीची ॲक्टिंग तसेच कहाणी. तसेच या मूवीमध्ये प्लस पॉईंट आहेत, पण कोणतीही मूवी एकदम परफेक्ट बनत नाही. तसंच या मूवीमध्ये देखील काही मायनस पॉईंट नक्की आहे आणि त्यामधला मायनस पॉईंट म्हणजे मित्रांनो मूवीचा स्क्रीन प्ले. हा मित्रांनो, मूवीचा स्क्रीन प्ले आपल्याला कुठे कुठे थोडा थोडा स्लो वाटतो. मूवीची कहाणी देखील मित्रांनो इतकी म्हणजे दमदार मला वाटली नाही, कारण पवन कल्याणला ओव्हर हायप्ड या मूवीमध्ये दाखवलंय. मित्रांनो, खरं सांगायचं तर के जी एफ नंतर असा ट्रेंडच चालला आहे जिथे हिरोला मोठ्या स्केलवर दाखवतात आणि त्यामुळे कुठे ना कुठे तर मूवी त्या के जी एफच्या स्केलला मॅच करायला जाते, पण ते करू शकत नाही आणि गंडते. तसेच या मूवीमध्ये देखील दाखवलं गेलंय, ही मूवी त्या ग्रँड लेवलच्या स्केलला गाठायचा प्रयत्न करते, पण ते होऊ शकलं नाही. पण मित्रांनो, पवन कल्याणच्या फॅन्ससाठी ही मूवी एक फेस्टिवल असेल, पण बाकीच्यांसाठी ही मूवी नक्की एक ॲव्हरेज ठरेल. मूवीचा तिसरा मायनस पॉईंट म्हणजे या मूवीचं म्युझिक. मित्रांनो, या मूवीचं म्युझिक हे हे खूपच कमी दमदार वाटतं, कारण साऊथच्या मूवीचा कोणताही मूवीचा म्युझिक घेतला तर हा टॉप क्लास असतो, पण या मूवीचा म्युझिक तसा नाहीये. या मूवीमध्ये ॲक्टिंग तर एक नंबर आहेच, पण त्यामध्ये एक मायनस पॉईंट म्हणजे पवन कल्याणला खूपच ओव्हर हायप्ड दाखवलंय आणि ते कुठं ना कुठं तर नॅचरल वाटत नाही. मित्रांनो, तर सांगायचं झालं तर ही मूवी एक वन टाइम वॉचसाठी बेस्ट कॉम्बिनेशन ठरेल, पण तुम्हाला एंटरटेनमेंट आणि मसाला पाहिजे असेल आणि तुम्ही जर पवन कल्याणचे डाय हार्ट फॅन असाल तर ही मूवी तुम्ही एकदा वॉच करा. या मूवीला माझ्याकडून साडेतीन स्टार. ही मूवी मित्रांनो खूप चांगली बनवली आहे, पण स्क्रीन प्लेमध्ये थोडी मूवी गंडते, त्यामुळे मूवी आपल्याला थोडी थोडी बोर करते. पण मूवीचा सेकंड हाफ जसा चालू होतो मित्रांनो, डोक्यात मुंग्या येतात अशी स्टोरी एकदम चेंज होते आणि तेच साऊथच्या मूवीची खासियत असते. मूवी स्टार्टिंगला बोर करते, पण शेवटला एकदम एंगेजिंग आणि टॉप ओव्हर वाटते. तर मित्रांनो, या मूवीची एकंदरीत सगळा स्क्रीन प्ले आणि स्टोरी बघता या मूवीला फक्त साडेतीन स्टार. पण तुम्हाला जर पवन कल्याणच्या मूवीज त्याचबरोबर मास मसाला मूवीज आवडत असतील तर या विकेंडला ही मूवी एकदा जरूर एन्जॉय करा. आणि आपल्या आणि हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर आपल्या भावाच्या चॅनलला फॉलो करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.